नाथांचं दर्शन घेतल्यानंतर मी दुसऱ्या गाभाऱ्याच्या दिशेने गेलो. तिथं गेल्यानंतर आपल्याला महादेवांच्या पिंडीचं दर्शन झालं. तिसऱ्या गाभाऱ्यात गेल्यानंतर पण आपल्याला महादेवांच्या पिंडीचं दर्शन झालं. त्या गाभाऱ्याच्या बाहेर आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती बघायला मिळाली. मंदिराच्या आग्नेयाला आणि ईशान्येला आपल्याला पादुका बघायला मिळाल्या. नैऋत्याला नागोबांची मूर्ती बघायला मिळाली, तर वायव्याला आपल्याला काळोबाच्या दोन मूर्त्या बघायला मिळाल्या. गाभाऱ्यातल्या प्रत्येक खांबावर आपल्याला रामायण महाभारतातल्या काही प्रसंगांची कलाकृती बघायला मिळाली. बाहेर आल्यानंतर मंदिराच्या चारी बाजूने प्रदक्षिणा घातली. हे जेव्हा मंदिर पुरातत्व विभागाकडे गेलं तेव्हा त्यांनी या मंदिरावर नंबरिंग करून ठेवलं आपल्याला बघायला मिळालं. ह्याची डिटेल व्हिडिओ आपण लवकरच आपल्या युट्यूब चॅनल टाकणार आहे. मुख्य मंदिराच्या उत्तर बाजूला आपल्याला अजून एक त्रिदल पद्धतीचं अर्धवट बांधलेलं मंदिर बघायला मिळालं. ह्या मंदिरात आपल्याला तीन पिंडी बघायला मिळाल्या. आता मी निघालोय अर्धवट बांधलेलं शिव मंदिर बघायला. असं म्हणतात की पांडव हे मंदिर बांधत असताना कोंबडा हरवला, त्यामुळे ह्या मंदिराचं बांधकाम अर्धवट राहिलं बघायला मिळालं. महादेवांच्या पिंडीचं दर्शन घेतल्यानंतर मी बाहेर पडलो. मंदिराच्या परिसरात आपल्याला 150 पेक्षा जास्त विरगळी बघायला मिळतात. वीरमरण प्राप्त झालेल्या योद्ध्याच्या स्मरणात घडवलेलं शिल्प म्हणजे वीरगळ, म्हणून या गावाला वीरगळीचं गाव पण म्हणतात. तुम्ही हे मंदिर बघितलं नसेल तर.